समर्थ. आता श्रावण महिना सुरू झाला आहे, भरपूर सेवा करतोय. कोणी गुरुच्या पारायण करणार आहेत, कोणी स्वामींचे 11 किंवा 9 गुरुवार करणार आहेत, कोणी वरदलक्ष्मी व्रत म्हणजे वैभवलक्ष्मीचे व्रत कोणी शुक्रवारपासून चालू करणार आहेत. ते प्रत्येकाची सेवा आहे, काही ना काही कोणी करत आहे, कोणी सत्यनारायण करणार आहेत, म्हणजे प्रत्येकाची काही ना काही सेवा आहे. त्याचसोबत आपण एवढी सेवा करून सुद्धा थोडी डिस्टर्ब असो, निगेटिव्हिटी घरात असेल तुमच्या, तुम्हाला प्रसन्न वाटत नसेल किंवा मुलं खूप त्रास देतात, ते त्रास होते तुम्हाला. तुम्ही नवनाथाचं पारायण ज्यांना करायचं जमत नाही, म्हणजे नवनाथाचं पारायण काय मोठी पोती गावाला शक्यतो श्रावण महिन्यामध्ये नवनाथाचं पारायण करतात, पण तुम्हाला ते जमत नसेल करायला, किंवा संक्षिप्त नवनाथ पारायण आहे जे तुम्हाला जमत नसेल, त्याला 1-1.5 तास लागतो, तेही तुम्हाला जमत नसेल, तर तुम्ही काय करायचे? घरातली निगेटिव्हिटी बाधा दूर करण्यासाठी, मुलं खूप हट्टी आहेत, जिद्दी, ऐकत नाही, त्यांच्यासाठी बाहेरचं कोणी काय केले, तुम्हाला वाटते की हा आपल्या मिस्टरांवरती, मुलांवरती, मुलं चिडचिड आहेत, ऐकत नाही, बिलकुल अभ्यास करत नाही, निगेटिव्हिटी खूप दिसते, नजर लागली भरपूर, असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, नवनाथाचा 5वा अध्याय, हा नवनाथाचा 5वा अध्याय, ह्याचं तुम्हाला रोज रोज ह्याचं तुम्हाला वाचायचं आहे. रोज तुम्ही संध्याकाळी 7 ते 7:30 मध्येच वाचायचं आहे. त्यात मराठीत पण आहे, संस्कृतमध्ये पण आहे. तुम्हाला संस्कृत जमत नसेल, तुम्ही मराठीतला फक्त वाचला तरी चालेल. नियम काय, फक्त संध्याकाळी 7 ते 7:30 मध्ये वाचायचे. पूर्वेकडे तोंड करून बसायचे, एक पाट घ्यायचा, पाटावर लाल कपडा, कोणताही अस्तर तुमच्याकडे असेल ते टाका, तिथे एक गल्ला, तिथे तुम्हाला पोती ठेवायची आहे, तिथे अगरबत्ती लावायची आहे, एक ग्लास भरून, छोटासा ग्लास भरून किंवा पेला भरून पाणी ठेवा. हे पूर्ण पोती तुम्ही मराठीत वाचली, जर तुम्हाला संस्कृत येत नाहीये, अवघड शब्द आहेत, मराठीत वाचली तरीही चालेल, संस्कृतमध्ये वाचत तीही वाचली तरीही चालेल, दोन्ही वाचायचे, मराठी आणि संस्कृत दोन्ही वाचले तरीही चालेल, ते दोन्ही वाचा. आणि मग काय करायचं, ते पाणी घरातल्या सगळ्यांना प्यायला द्यायचे, थोडं थोडं सगळ्यांना प्यायला द्यायचे. ती विभूती आहे ती सगळ्यांच्या डोक्याला लावायची, ती रक्षा आपण म्हणतो ती सगळ्यांच्या डोक्याला लावायची, पाण्यातून दिली तरी चालेल. हे तुम्ही पूर्ण श्रावण महिना केली तरी चालेल. तुम्हाला एक माझा स्वतःचा, म्हणजे मी माझ्या क्लायंटला हा दिलता उपाय, त्यांनी हा उपाय केला, त्यांना खूप फरक पडला. तिचे मिस्टर अदर रिलेशनमध्ये अडकले होते आणि ती थोडीशी कास्ट बाहेर होती, तिने ब्लॅक मॅजिक वगैरे फार केलं होतं, त्यामुळे ती त्यांचं पूर्ण लक्ष तिच्या मिस्टरांचं त्या बाईकडे होतं. त्यांनी बायकोकडे लक्ष देणं, बायकोला डिवोर्स देण्यापर्यंत आलं होतं. म्हणजे त्यांचा डिवोर्स हे त्यांनी सांगितलं की डिवोर्सला तो तयार झाला की मला तुला डिवोर्स द्यायचा आहे. आणि तिने सांगितलं ती अदर कास्टची वगैरे आहे आणि ती याच्याकडून त्याच्या भरपूर कर्ज करून ठेवलं, फक्त त्याच्याकडून पैसा घेत होती, तिला काही लग्न वगैरे करायचं नव्हतं, ऑलरेडी तिचे लग्न, ती मॅरिड होती, तिचा नवरा तिच्यासोबत या सगळ्या कारभारात एक इन्व्हॉल्व होता, म्हणजे दोघं मिळूनच करत होते हे सगळं, ह्याला लुटायचं काम करत होते, पैसा लुटण्याचं काम करत होते, म्हणून फक्त चालू होतं. मग तिने मला, माझ्या क्लायंटने मला कॉल केला, तेव्हा तिला मी सांगितलं नवनाथाचा 5वा अध्याय वाच. तिने हा उपाय मनापासून केला, 2 महिने कंटिन्यू केला. तिने 2 महिन्यात तिच्या नवऱ्याचं ते बाहेरचं रिलेशन संपलं, तो त्या बाहेरच्या याच्या बाधेतून पूर्णपणे बाहेर आला आणि आज त्यांना दुसरं मूल होणार आहे.
ॲक्च्युअलमध्ये 1-2 महिन्यात ती डिलिव्हरी पण होणार आहे. त्यामुळे हा पर्सनली माझा अनुभव आहे, खूप छान रिझल्ट भेटतात. तुम्ही हे करा, तुमचं कसंही असेल, कारण जर नवनाचं काय त्यांना घरात बंदी असते, करून देत नाही. मग हे छोटंसं आपण मांसाहार तर करायचं नाही आहे. तुम्हाला हे वाचत असेल तर तुम्ही मांसाहार करायचा नाही आहे. आता आपण काही लोक श्रावण ते दसऱ्यापर्यंत काही नॉनव्हेज खात नाही, मग तुम्ही मांसाहार तर करणार नाही आहे. तुम्ही ते नियम पाळायचा आहे. फक्त एखादाच बसून एक टाईम ठेवायचा संध्याकाळी 7 ते 7:30, त्यावेळेसच तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे तुम्ही बिंदास करू शकता. तुमचे मासिक धर्म हे तुम्हाला 5 दिवस पूर्ण पाळायचे, तर त्याला जे वाचणार आहेत त्यांनी. आणि हो, एक सांगते, तुम्ही वाचणार असाल तर तुम्हीच वाचायचे, असं नाही की आज मी वाचले उद्या तो वाचेल उद्या मुलगी वाचेल, असं नाही. तुम्ही सेवा करताय ही तुम्हालाच करायची. हे एक तुमची काय देवपूजा नाही की आज ह्यांनी केली तर उद्या मुलगा करेल उद्या नवरा करेल, असं नाहीये. तुम्ही करताय तर तुम्हीच करायचे. म्हणजे तुमच्या मिस्टरांनी सुरुवात केली वाचायला तर त्यांनीच वाचायचे, मुलांनी वाचायला सुरुवात केली तर मुलांनीच वाचायचे, तुम्ही केली तर तुम्ही वाचायचे. हां, समजा कधी कोण कामानिमित्त बाहेर गेलं अडकलं तर तुम्ही केलं तर चालेल, पण रोज नाही. एक ज्यांनी सुरुवात केली सेवा त्यांनी सुरू करायची आहे. तुम्ही फक्त तुमचे मासिक धर्माचे 5 दिवस स्किप करायचे. तुम्हाला विटाळा आला, तुम्हाला सुतक आलं, ते तुम्हाला पाळायचे, त्यात तुम्हाला करायचं नाही आहे, हे लक्षात ठेवा. खूप प्रभावी उपाय आणि त्याचे नियम खूप आहेत. ॲक्च्युअलमध्ये मोठा आपण जो ग्रंथ वाचतो त्यात खूप नियम आहेत, पण हा 5वा अध्याय फक्त केला आहे कारण की मुलं काय काय मुलं खूप बिलकुल ऐकत नाही त्यांच्यासाठी. आणि बाहेरची बाधा असते, भूत पिशाच वगैरे, त्यात लिहिलंच आहे भूत पिशाच बाधेचं निवारण, त्यासाठी आहे. ते फक्त तुम्ही वाचा, खूप छान राहील, तुम्हाला चांगले अनुभवही भेटतील, त्याचे उत्तम रिझल्ट भेटतात. म्हणजे मी अनुभवले म्हणून तुम्हाला सांगते. आणि मी हे देतेही उपाय, जे माझ्याकडे क्लायंट येतात पर्सनली, मी त्यांना हे सांगते सुद्धा, त्यांना रिझल्ट भेटतात. त्यामुळे तुम्हालाही सांगते, करा. जे खायचं बाहेरचं असेल त्यांनी करा. आता जे मोठी पोथी ते आपल्याला माहिती 36 सांगतात, ज्यांना बाहेरची बाधा वगैरे असतात, तर आपली गुरुमाऊली त्यांना 36 पारायण करायला सांगतात ॲक्च्युअलमध्ये. आणि जे मोठं नवरात्र जो मूळ ग्रंथ आहे तो महिनाभर वाचतात, म्हणजे 2-2 अध्याय घेऊन रोज महिनाभर वाचतात. कारण माझ्या आजीकडे, माझ्या आईच्या आईकडे तिथे आम्ही जेव्हा पारायण लावायचं तर महिनाभर चालायचं. म्हणजे श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी सुरुवात करायची, आजी आमची लावायची पारायण, ते गणपतीच्या शेवटच्या पण तेव्हा ती सांगता वगैरे सर्व व्हायची तेव्हा. ह्याचं तसं काही नाही, सांगता वगैरे काही करायची नाही, फक्त तुम्ही वाचायचे, बाकी काही करायचं नाही. आणि तिथे एक शुद्ध दिवा पण ठेवा, सॉरी मी ते विसरले मागाशी, एक दिवा ठेवा, गायचा तुपाचा ठेवला तरी चालेल किंवा तिळाच्या तेलाचा ठेवला तरी चालेल, एक दिवा ठेवा. मी तुम्हाला परत एकदा मांडणी सांगते कशी करायची आहे. फक्त पूर्वेकडे तोंड करून बसायचे, पूर्व किंवा पश्चिम दिशेकडे तोंड करून बसा. छोटासा पाट घ्या, तुम्हाला बसायला आसन घ्या, पाटावर लाल कपडा पिवळा जे काय टाकायचं ते टाका तुम्ही, त्याच्यावर पोती ठेवा, एक दिवा लावा, अगरबत्ती आणि ग्लास भरून पाणी, हे फक्त एवढंच पाहिजे 7 ते 7:30 मध्ये. आता समजा जे वर्किंग आहे त्यांना टाईम नाही आहे, त्यांनी काय करायचं? आम्ही ते येतोच 8-9 वाजता घरी, काय करायचं मग? आम्हाला थोडी जमणार आहे ते. मग ठीक आहे, त्यांनी काय करा, सकाळी तुम्ही जेव्हा असता 7 वाजता किंवा 6 वाजता किंवा 4 वाजता, म्हणजे तुम्ही त्या टाईम ठेवा, एक फिक्स टाईम ठेवायचा, लक्षात ठेवा. तुम्ही कधी उठून नाही वाचायचं, एक फिक्स टाईम ठेवा तुम्ही. 6चा तर 6, 6 ते 6, 6:30 मध्ये तुम्हाला वाचायचं आहे. आणि खूप वेळ नाही लागत, तुमचं एकदा बाहेर झालं की तुमचं 10 ते 15 मिनिटात होऊन जातं. तुम्ही एक फिक्स टाईम ठेवा, सकाळी वाजता तरी चालेल, कारण की वेळ नसेल तर वेळेप्रभावी असतं, कारण आपल्या कामधंदाही करायचं, त्याशिवाय काय भेटणार नाही आपल्याला. नुसती सेवा असं नाही की फक्त सेवाच करायची. स्वामी म्हणतात कष्टही करा आणि सेवाही करा, स्वामी तेच सांगतात. त्यामुळं सकाळी ज्यांना संध्याकाळचा वेळ नसेल, कोण रात्री 12 वाजता येते, कोणाला सेकंड शिफ्ट नेहमी असते, तर जर तुम्ही सकाळ सकाळ सेवा करा, 7 वाजता करा पाहिजे तर तरी चालेल, पण सेवा 7 ते 7:30च्या अगोदरच करा. सकाळी 4 ते 7:30पर्यंत मी म्हणेल, तुम्ही 9-10 वाजता नका करू, कधी ना करू. तो एक टायमिंग ऑलरेडी याचा टायमिंग तर फिक्स म्हणेल 7 ते 7:30 संध्याकाळचा, पण वेळेअभावी तुम्हाला वेळ नसेल तर सकाळी 4 ते संध्याकाळी सकाळी 4 ते सकाळी 7पर्यंत त्यावेळेस करा. एक फिक्स टाईम ठेवा, त्यावेळेसच करा. सुशुद्भूत वगैरे करूनच करा, स्वच्छ हातपाय धुवून संध्याकाळी बसा, स्वच्छ हातपाय धुवून वगैरे करूनच बसूनच बसा, तेव्हाच करा. तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. खूप छान सेवा आहे, उत्तम सेवा, सगळ्या अडचणीतून दूर होत निघसाल तुम्ही, सगळे मार्गातून तुम्हाला प्रॉब्लेममधून तुमच्या अडचणीतून मार्ग भेटेल, तुम्हाला खूप छान रिझल्ट भेटेल. श्री स्वामी समर्थ.